परत एकदा माझ्या ब्लॉगवरती स्वागत आहे सगळ्यांचं. आपण बघू शकता, मी मित्राशी इथं आलो आणि जाम भूक लागली, त्यामुळं आम्ही पोहे करतायत. बघू शकतात, इथं मिरच्या कापणं चालू आहे. इथं अजय. चला मग बघूया कसे पोहे करतोय हा. भेटू नंतर ना. ह्या परातीमध्ये पोहे घेतलेत.
त्याच्यामध्ये शेंगदाणे आणि चप्पल.
परवीन, शेंगदाणे, इथं कांदा चिरलाय, तिथं मिरच्या.
चला, गॅस पेटून घेऊया आपण.
हा, बघूया किती दिवसापासून चालू केलाय काय माहिती.
तर आजा भेट आहे गॅस चालू.
थांब, मी पेटवतो.
गाईज, मग जाळ झालता म्हणून हा अजय घाबरतोय.
चालू करण्यात तिथून आजा बाप.
ए, थोडं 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 गोपाळ.
गॅस चालू करतात ना.
वाढव थोडं.
चालू केलाय गाईस गॅस.
थोडं वाढव, थोडं एवढा.
<laughs> गाईस, गॅस वगैरे झालाय चटणा आमचा. आता पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया.
तर चला या तेल.
तेलच आणलं नाही.
तेल आण.
काही जणी तेलच आणलं नाही आणखी.
जाय ना.
कुठे तेल?
इथं दे. जाय ना, जाय कावळ्यामध्ये
मी आणतो, थांबा.
तू उठलेला आहेस बरं.
जा गोपाळ. आतमध्ये कावळा नाही तर कॅन्डात. इकडे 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 इकडे. कॅन्डात नाही तर ते कावळा आहे बघ. ते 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 अरे इथंच ते कावळा खाली खाली.
नाही, याच्यामध्ये तेल म्हणत आहे नाही, याच्यामध्ये आहे तेल. तर हे घेऊन जाऊया, चला.
नाही, शेंगदाणे भाजून घेऊया आपण.
गाईज.
First class.
Guys, शेंगदाणे भाजून चालले तिथं.
काय नाही, ते मिरच्या शेंगदाणे तेलात भाजून घेतो.
कांदा मिरच्या, कांदे मिरच्या.
कांदा आणि मिरची.
हा.
मग होय. थांबणार आहे. तेल कशाला टाकायलास मध्ये?
काय तेलामध्ये हे करतात ना.
बघ.
तेल टाकलेलं आहे, टाक थोडंसं आणखी, बस झालं. तेल टाकून झालेलं आहे. त्याच्या मिरच्या आणि कांदा फ्राय करून घ्यायचा आहे आता. घ्यायचा नाही म्हणजे तिथं ठेवायचा आहे.
घेऊ का टाकून?
हा, घे टाक.
ए, घेऊ का टाकून?
हा, टाका.
हा, घे ना.
बघू शकता काही. मस्तपैकी आमचे पोहे बनायला तयार झालेले आहेत. हटकून वाजवायचं.
हा बघा इकडं.
काय करायला बाबू?
हा, तर पोहे करतोय ना.
हा, बरोबर. करा स्वयंपाक. बघ कसे देऊ, बघ ते आज भाऊ काय करायला लागले. अजून
आता काय करायचं?
येतो काय खायला?
येतो की मग.
अरे तळून घ्यायचा आहे, लाल होस तर जरा दम खायचं.
ये थोड्या वेळानंतर खायला ये. बोलवतो तुला.
हो, बोलवतो मला.
अरे सोनूभाई, तू तर असे चालू केले बघ. येडा बिडा का रे तू?
सोनू भैया जरा शाणे नाहीत ती. थोडे येडेच आहेत.
हा बघा. ए अरे शेंगदाणे काय?
नाही.
हा चल, हा चल. आता काय?
आता हे शेंगदाणे टाकून घ्या त्यामध्ये.
चालू केलं, ब्लॉग चालूच आहे ना?
हा, चालूच आहे. चांगल्यापैकी एकदा भाजून घ्या.
तेल टाका ना थोडं.
नग.
जास्त तेल होणार नाही नंतर.
उगाच त्याच्यात कडक बसणार नाही.
बसते तर.
थोडे हळद टाका पाहिजे.
धरा.
हा तर मित्रांनो, आम्ही पोहे टाकून घेतोय. काहीतरी धरायला.
पोहे टाकून झालेला आहे काही. धरायला पकड आणतो थांब.
चटपट मसाला टाकतोय. मीठ, इथे मीठ, त्यानंतर मीठ.
आणखीन टाका थोडस. हाय गाईज, बघू शकतात आमचे पोहे बनायला म्हणजे बनलेत थोडक्यात.
अरे थोडं तिखट आणू का? अरे थोडंफार तिखट आणायचं.
झणझणीत पोहे झालेले आहे गाईज. या खायला गाईज.
तर आजा कुठे गेलाय बघा इकडे, काय काहीतरी करतोय.
थोडासा.
आता आपण कांदा कापून घेऊया. या गाईज, पोहे खायला मस्त.
तर हॅलो गाईज, मी हात धुवून येतोय पोहे खायला फर्स्ट सकाळ. तर बसतो मी गाईज इथं, कांदा घेतो कापून गोपाळ. बघा गाईज, तुम्ही बघू शकता. पटपट मसाला खातो गाईज.
चला, ह्याला पण व्हिडिओमध्ये घेऊत आता.
कोण आहे?
तर आमच्या घरा साईडला एक छोटंसं बाळ होतं, त्याला पण पोहे खायला देतो आम्ही. हे आलं बघा. ये बाळा, चल हेडे. हे गोपाळ, त्याला पोहे दे.
गाईज.
आतमध्ये जाय, जाय आतमध्ये.
लय शेजारी आपले एक क्यूटचं बाळ आहे इकडं. अरे इकडे.
जा, आतमध्ये जाय ना.
रडू येते गाईज कांदा कापून.
तर ही बघा, आमची मांजर पण आली.
गाईज.
अरे फुट.
दर इकडे.
घे.
गाईज, पाखरा आजाद केलं तुला. गाईज, हॅलो गाईज, बघू शकतात आता आम्ही पोहे खातोय, या खायला. चला मग, भेटूया पुढच्या ब्लॉगवरती. बाय.